नमस्कार, मी शोभना, गृहिणीच किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता पालकची भजी बनवून घेणार आहोत दोन प्रकारची, जशी गाडीवर मिळतात तशी. ही पालक आहे, आता आपण चिरून घेणार आहोत एकदम बारीक. मी एक जुडी पालक घेतलेला आहे छानपैकी चिरून. ह्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एवढी कोथिंबीर घेतलेली आहे, ही कोथिंबीर आहे. एक चमचा मीठ. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. मी लागलं तर परत सांगेन घातलं म्हणून. आता मी एक चमचा घातलेला आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, लाल तिखट. आपण हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत, त्या अंदाजाने तुम्ही लाल तिखट घालू शकता. अर्धा चमचा धण्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला घालू शकता तुम्ही, अर्धा चमचा ओवा, चार चमचा तांदळाचं पीठ आहे म्हणजे पाव वाटी. आपण बेसन पीठ लागेल तसं घेणार आहोत. हे मी एक वाटी घेतलेली आहे. ही वाटी बघू शकता अशा पद्धतीने आहे. आपण हे पहिला मिक्स करून घेऊया. मी हाताने मिक्स करणार आहे. पालक धुवून घेतलेला होता, कोथिंबीर धुवून घेतलेली होती, त्याच्यामुळे मला अजिबात पाणी लागलेलं नाहीये. तर तुम्हाला जर पाणी लागलं तर तुम्ही मिक्स करू शकता.
मी अजून थोडं बेसन घालणार आहे, म्हणजे मगाशी मी एक वाटी घातलेलं, आता अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, म्हणजे एकूण दीड वा वाटी बेसन वापरलेलं आहे.
पहिला पाणी घालू नका, पहिला मिक्स करून बघा, नाही तर मग पातळ होऊन जाईल. आत्ता पण बघा पाणी लागलेलं नाही. आणि जर अगदी तुम्हाला पाणी लागलं, तुमचं पीठ जर जास्त झालं असेल, थोडं थोडं घाला, जास्त एकदम घालू नका. मी मीठ वगैरे घातलेलं आहे, मीठ वगैरे सर्व परफेक्ट झालेलं आहे. तर आपण आता तळून घेऊया. गॅस फास्ट करून तेल पहिला तापवून घ्यायचं आणि मग मीडियम ह्याच्यावर तळून घ्यायचे छानपैकी.
आता काढून घेऊया आपण आणि कमी कमी टाका म्हणजे पटकन तळले जातात.
आपले आता पालक भजी छान बनवून झालेली आहेत. ही बाहेरून एकदम कुरकुरीत होतात आणि आतून नरम होतात. करून बघा, छान होतात आणि तुम्ही चहाबरोबर अशी बनवून गरमागरम खाऊ शकता. आता आपण दुसऱ्या पद्धतीने पालक भजी बनवून घेणार आहोत. तर मी ही छोटी छोटी पानं घेतलेली आहेत, तुम्ही कशी घेऊ शकता. मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता आपण तळून घेणार आहोत.
त्याच्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ, चवीनुसार मीठ घेऊ शकता तुम्ही, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना जिरा पावडर, पाव चमचापेक्षाही कमी हळद, थोडंसं हिंग, थोडा ओवा. तुम्ही हातावर चोळून घेऊ शकता किंवा असाही घालू शकता. दोन चमचा तेल घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर, दोन चमचे तांदळाचं पीठ. हे मिक्स करून घेऊया आपण छानपैकी आणि आपण थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊया. हे आपण सैलसर भिजवून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. आणि मला ही एक वाटी पाणी लागलेलं आहे, एवढंच राहिलेलं आहे, दोन चमचे. हे आपण अशा पद्धतीने बुडवून तळून घेणार आहोत. हे बघा, जास्त जास्त घालू नका, कमी कमी घाला म्हणजे व्यवस्थित तळले जातील. आणि तेल छान तापवून घ्यायचं आहे आणि मग मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे तुम्हाला. मीडियम फ्लेमवर तळून घ्या. आता आपण काढून घेऊया.
आता अशा पद्धतीने आपण सर्व तळून घेऊया बाकीचे. अशी सुद्धा तुम्ही पालक भजी बनवून खाऊ शकता, छान होतात. तर अशा पद्धतीने ही तुम्ही पालक भजी खा, बनवा, खा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.